नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आमच्या घरी गौरीचे दोरे घ्यायचा कार्यक्रम आहे. तर दोरे कसे घ्यायचे तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा पद्धतीनं आम्ही आमच्या घरातील गौरी गणपतीची सजावट केलेली आहे. तर बसलेले गौरी आहेत, हे आमचे आहेत गणपती बाप्पा. तर घरातील वातावरण गौरी गणपती आल्यामुळं असं खूप प्रसन्न झालेले आहे आणि मस्त वाटतं घरात सगळ्या, म्हणजे आनंदी वातावरण असतं गौरी गणपती आल्यामुळं. तर अगदी म्हणजे आमच्या गौरी अशा बसलेल्या आहेत. कशा वाटतात तुम्हाला सांगा.
राधा मागाची तुळस.
तर आमच्या इथं अशा पद्धतीनं गाणी म्हणून हा भानोरा अजून गौरीचे कान उघडतात. अग्नी तापत दूध,
अग्नी तपित दूध,
दुधा पिवळी शाई,
दुधा पिवळी शाई,
ए ग गौरबाई,
एक गौराबाई,
एवढं जीवन जाई,
एवढं जीवन जाई.
आता काय ज्योतिष माय ग, दारी शंकर हाय ग,
आता काय ज्योतिष माय ग, दारी शंकर हाय ग.
शंकर सोळा राज भोळा नगर मोठा हाय ग,
शंकर सोळा राज भोळा नगर मोठा हाय ग.
नगराला लागल्या निशाणी ग कापुराच्या वाती,
नगरा लावल्या निशाणी ग कापुराच्या वाती,
दिवा जळ दिवटी,
दिवा जळू दिवटी,
कापूर जळे वाती,
कापूर जळी वाती.
गौरायाली पाहुणी ग खेळू साऱ्या राती,
गौरायाली पाहुणी ग खेळू साऱ्या राती,
गौरायाली पाहुणी ग खेळू साऱ्या राती.
गौरायाली पाहुणी ग खेळू साऱ्या राती.
आणि खेळती अंगणी, अंगणात रंगले ग माहेरची गाणी, काय सांगू कस सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू बाई राजा इंद्राच्या तोलाचं, काय सांगू कसं सांगू माझं माहेर मोलाचं, कसं सांगू बाई राजा इंद्राच्या तोलाचं. ज्या दिवशी गौरी जातात त्या दिवशी आमच्यात दोरे बांधण्याचा कार्यक्रम असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला म्हणजे फळांच्या झाडाची व फुलांच्या झाडाचे वेगवेगळे छोटे छोटे डाळे काढून आणायचे आहेत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सुपाला अकरा दोरे गुंडाळायचे, ते दोरे सोडून काढायचे आणि त्या दोऱ्याला प्रत्येकीनं म्हणजे पाच पाच पत्रे बांधायच्या आणि त्या पत्रे एकत्र गोळा करून एका म्हणजे कर्दळीच्या पानावरती किंवा भोपळीच्या पानावरती घ्यायच्या आणि ज्याच्या ओटीत घालायच्या असते त्यांना हळदी कुंकू लावायचं आणि त्या ओटीमध्ये घालायच्या.
काके ते खायचं इकडं.
हम्म.
ते इकडे.
ए अर्चना, ते तांदूळ वाट, तांदूळ.
हा दिल्यात दिल्यात वाटायला दिल्यात,
हळदी कुंकू दिलं.
दिलं दिलं.
आता हे दोरा
पाच जणी धरा कोणतरी. कोणी हळदी कुंकू लावले? झाले पाच जणी?
थांबा थांबा.
थांबा, धुपाव धरा.
आणि एक धरा. पाच जण झाल्यात की, पाच जणी.
काय मागताय? काय मागताय?
गुडघा सरळ होऊ दे. आरोग्य आरोग्य.
निरोगी आरोग्य.
व्यवस्थित मी पाटावर बसू दे.
या जावा.
अगं थांब की बाई, माझी सून माझ्यासाठी थांबली आणि
तर अशा प्रकारे सर्व महिला आमच्या गल्लीतील म्हणजे घरातील सर्व आवरून नऊ वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत हळदी कुंकवाला प्रत्येकाच्या घरी जातात.
खराटी वेगळा आणि ते वेगळं ठेवायचं. बांधल्याने की दोरा लावून ठेवायचं. नाही, म्हणजे वेगळं दोन दोन गाठी बांधा. हराटी पण एक झाड आहे. तुम्ही किती केले?
तर अशा पद्धतीनं ह्या गौरी गणपतीमध्ये आणि ह्याच्यात संक्रांतीच्या सणामध्ये आमच्या गल्लीतील सर्व महिला अशा एकत्र होत्यात आणि सगळ्या अशा खेळीमेळीत असतात आणि प्रत्येकजण आम्ही एकमेकीच्या घरी जातो. मस्त सगळ्या दंगामस्ती करत असा छानपैकी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम त्या दिवशी आमचा पार पडतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय काय मागताय विचारायला?
हा धुपाव.
शेजारी शेजारी म्हणल्यावर शेजारी शेजारी सगळं चालतच नाही.
आमच्या सुनांच्यावर पण सावली पडू दे जरा.
काय मागताय?
काय मागताय? काय मागताय? काय मागताय? काय मागताय?
जोड्या जोड्या
कुंकू लावा देवाला, ह्याला सगळ्याला आरती ओवाळा.
दोरे ओटीत घालायच्या अगोदर आपण हळदी कुंकू लावायचं देवाला, उदबत्ती लावायची, कापूर लावायचा व दही भात आणि आमच्या इकडे शेवया गोड केलेल्या असतात नैवेद्यासाठी, त्याचा नैवेद्य दाखवायचा व घंटी वाजवायची. आणि हे सर्व झाल्यानंतर आता पाच जणींना म्हणजे ज्याच्या वटीमध्ये घालायचं त्यांना हळदी कुंकू लावून ते वटीमध्ये घालायचं.
साडी बिडी भिजल बघा.
साडी भिजू दे पण मासे येऊन बसतील. साडी घेऊन जाऊ नको बाई, माझं माझं.
आणि दे म्हणा.
साडी भिजू दे पण मासे येऊन बसतील.
चिन्मय डान्स कर, डान्स कर.
चालू चालू.
चिन्मय डान्स कर.
सगळ्यांनी स्माइल द्या.
सगळीजण.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.